नमस्कार. काही झालं तरीसुद्धा रमाचे वडील खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, तू जा ना गं बाई, कशाला डोक्याला ताप करतेस? तेव्हा रमा बोलते, तुम्ही जरा गप्प बसाल? काही काही गोष्टी तुम्हाला माहिती नाहीत म्हणून तुम्ही असं बोलताय, पण जरा विचार करा, मी काहीही मुद्दामून करत नाही आहे. मी या घरातून जाणार नाही म्हणजे नाही. जोपर्यंत मी पार्वती आजींना घरात आणत नाही तोपर्यंत मी कुठेच जाणार नाही. हे ऐकताच मोठ्यानी रमाचे वडील बोलतात, बस झालं, तुझं ऐकतोय म्हणून तू जास्तच बोलत चाललेस रमा. प्रत्येक वेळेला तुझ्या सगळ्या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. रमा, तुला माझ्यासोबत यावं लागेल. तेव्हा रमा बोलते, बाबा प्लीज, मला तुमचा कोणताच शब्द खाली पाडून द्यायचा नाही. बाबा, मला तुमच्यासोबतच राहायचं आहे, पण प्लीज बाबा, आता ही वेळ नाही. तेव्हा मात्र कर्णिक सर बोलतात, बस झाला, आत्ताच्या आता माझ्यासोबत चल. त्यावेळेला रमा बोलते, नाही, मी कुठेच येणार नाही. त्यावेळेला इरावती बोलते, काय बाई आहे ही? आणि इरावती चक्क रमाचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढणार. तेवढ्यात कर्णिक सर मोठ्याने ओरडतात, रमा कुठेही जाणार नाही, ती इथेच राहणार. कुणाची हिंमत आहे मला सुद्धा बघायचं आहे. तेव्हा इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. इरावती स्वतःशीच बोलते, बाप रे, या म्हाताऱ्याला तर मी इथून या पनवतीला न्यायला बोलवलं होतं, पण हा म्हातारा तर माझ्या विरुद्धच बोलतोय. त्याच वेळेला लगेच रमा इरावतीचा हात जोरात झटकते आणि बोलते, परत माझा हात धरायचा नाही हा. परत जर का माझा हात धरण्याचा प्रयत्न जरी केलास ना इरावती, तर तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं. ए रमा, लाज नाही का वाटत तुला आमच्या इथे राहायला? तेव्हा रमा बोलते, मी तुमच्या इथे कुठे राहतीये? मी माझ्या घरात राहते, माझ्या घरात, जिथे माझी मुलगी आहे तिथे मी राहते. त्यावेळेला लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, आत्या अगं काय झालं ती इथे राहिली तर? तुला काय प्रॉब्लेम आहे आत्या? प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच आत्या बोलते, मला प्रॉब्लेम? अरे अक्षय, मला तुला तुझी काळजी वाटते अक्षय. अक्षय, खरं सांगायचं तर मी तुझा विचार करतेय, पण तू मात्र स्वतःचा विचारच करत नाहीयेस. अक्षय, अरे जरा तरी विचार कर, या मुलीशी संबंध ठेवू नकोस, या मुलीला घराबाहेर काढ. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या आत्या बस झालं, रमाचा स्वभाव कसा आहे मला चांगलंच माहिती आहे आत्या, आणि रमाचा स्वभाव तू मला सांगायची गरजच नाही. आत्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी सुद्धा रमाला तू या घरातून बाहेर काढू शकत नाही. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, कळलं का इरावती मुकादम, तू मला या घरातून बाहेर काढूच शकत नाहीस, कारण तुझी लायकीच नाही आहे. तेवढ्यात मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, रमा इथेच राहणार आणि मी सुद्धा इथेच राहणार. तेव्हा मात्र इरावती बोलते, आमचं घर म्हणजे का अनाथ आश्रम आहे का, कुणी यावं आणि इथे राहावं? त्यावेळेला लगेच कर्णिक सर बोलतात, ओ इरावती मॅडम, काळजी करू नका, आमच्या दोघांचेही जे काही पैसे असतील ना ते तुम्हाला दिले जातील. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, माफ करा सर, पैशाची गरज आम्हाला नाही, माणुसकीच्या नात्याने तुम्ही इथे राहू शकता. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, अक्षय देवधर, खरं सांगायचं तर तुमचे हे शब्द कानावरती पडले आणि अक्षरशः खूप बरं वाटलं. कर्णिक सर, मला खूपच आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही कर्णिक सर. तेव्हा मात्र कर्णिक मोठ्याने बोलतात, तुम्हाला का आनंद झालाय ते मला नाही माहिती. तेव्हा लगेच रमा बोलते, एवढा मोठा माणूस हा या घरात पैसे देऊन राहणार असं म्हणतोय, म्हणजे तो किती स्वाभिमानी आहे बघा ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो अगदी बरोबर, माझ्या मनातलं कसं काय ओळखलंस? तेव्हा लगेच रमा बोलते, तुमच्या नाही मनातलं ओळखणार तर कुणाच्या ओळखणार? अक्षय देवधर, मला सुद्धा काही गोष्टी कळतात. त्यावेळेला मोठ्यानी इरावती बोलते, ए रमा, उगाच शहाणपणा करू नकोस, आत्ताच्या आता या घरातून निघ. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा आणि कर्णिक सर कुठेही जाणार नाहीत, ते इथेच राहणार, त्यांना पाहिजेत तेवढे दिवस. आणि आत्या, तुला कसला प्रॉब्लेम आहे ग, तू का चिडतेस? त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तुला कळत नाहीये मी का चिडते ती. अक्षय तुला समजत नाहीये का? अरे या रमाने तुझं आयुष्य आधी उद्ध्वस्त केलं आणि आता तुझ्या आयुष्यात येण्यासाठी ती धडपड करते. जरा तरी विचार कर ना. मला खरं तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय आत्या, की तू असं कसं काय वागू शकतेस? आत्या जरा तरी विचार कर, त्यांना जर का राहायची इथे इच्छा असेल तर ते राहू शकतात आणि तू त्यांना अडवणारी कोण? त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, मी कोण अडवणारी? मी या घरातली मुख्य म्हणून मी हिला घराबाहेर काढत होते, पण तुम्हाला जर काही तुमच्या घरात पाहिजे असेल तर मला काहीच हरकत नाही. आणि खरं सांगायचं अक्षय तर विचार कर, हिचा बापसुद्धा आता इथेच राहणार. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो राहू देत, मला काहीही प्रॉब्लेम नाही, मला ती दोघंही इथे पाहिजेत म्हणजे पाहिजेतच आणि ती इथेच राहणार. कुणीही तिला अजिबात घालून पाडून बोलण्याचा प्रयत्न करायचा नाही. हे ऐकताच इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अक्षय तू माझ्या मनाविरुद्ध वागतोयस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तुझ्या मनाविरुद्ध नाही वागत आत्या, तू माझ्या मनाविरुद्ध वागवत होतीस आणि रमाला त्या पद्धतीने त्रास देत होतीस, पण आता मात्र मी तुला माफ करणार नाही आत्या. कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता खरं सांगायचं तर अक्षय, आता खरी युद्धाला सुरुवात. तेव्हा रमा बोलते, मी तर तयारच आहे. नाही ना तुला घसपटत फरफटत खेचत खेचत पोलीस स्टेशनला नेलं तर नावाची रमा नाही मी. तेव्हा इरावती मोठमोठ्याने हसायला लागते. त्यावेळेला कर्णिक सर बोलतात, हसायला काय झालं? तेव्हा रमा बोलते, नाही, तिला खूप मोठा झटका आला असेल म्हणूनच तर ती म्हणते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, जाऊ देत ना, मला हिच्याशी वाद घालायचा नाही. मला आणि माझ्या वडिलांना इथे राहायला भेटलं हेच खूप आहे. तेवढ्यात तिथे आरोही आलेली असते आणि आरोही कर्णिकला बघून बोलते, काका तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच रमा बोलते, आरोही बाळा, काका नाही बोलायचं, आजोबा बोलायचं. हे ऐकताच आरोही बोलते, काय आजोबा? तेव्हा रमा बोलते, हो आजोबा. त्यावेळेला कर्णिक सर म्हणतात, रमा, रमाची मुलगी आहेस ना आरोही? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो बाबा, ही माझीच मुलगी आहे आरोही. तेव्हा मात्र लगेच कर्णिक सर बोलतात, रमा अगदी तुझ्यासारखी दिसते. तेव्हा अक्षय बोलतो, हो ना, रमासारखीच दिसते. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तू तर बावळट झालायस बावळट. आणि इरावती तिथून जात असते. तेवढ्यात रमा इरावतीचा हात धरत म्हणते, इरावती, आता माझे बाबासुद्धा माझ्यासोबत आहेत. अगं तुझ्या पापांचा घडा भरला इरावती, आता तुला कोणीही वाचवणार नाही. आता तू बघ तुझी कशी पुंगी वाचवते ती. तुला बोलले ना तुला घसपटत फरफटत पोलीस स्टेशनला नेणार, तर ती वेळ आता लांब नाही इरावती. दिवस मोजायला घे, कारण या घरातले तुझे दिवस खूपच कमी झाले. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा कर्णिक साहेबांच्या मदतीने इरावतीची सगळी नाटकं अक्षय समोर उघड करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.